हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्याही साडीमध्ये आकर्षक आणि ब्युटिफुल दिसण्यासाठी त्या साडीवरील आकर्षक पॅटर्नचा ब्लाऊज पेअर करणे ही तितकेच महत्त्वाचे असते. आणि आता तर रेडीमेड ब्लाऊज साडीवर घालण्याची फॅशन खूपच सुरू आहे. साडीप्रमाणेच रेडीमेड ब्लाऊजमध्येही सध्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. असे ब्लाऊज आपल्याला साडीवर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करता येते आणि असे ब्लाऊज साडीचे सौंदर्य अधिक खुलवतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल ऑर्गेन्झा ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असून ब्लाऊजवर सिक्वेन वर्क आणि फ्लावर प्रिंट वर्क केलेले असल्याने हे ब्लाऊज खूपच आकर्षक दिसते. लॉंग बलून स्लीव्ज आणि ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नच्या मस्त कॉम्बिनेशनमध्ये हा ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतो. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही chiffon, georgette, silk, cotton, organza, Jimmy Choo अशा साड्यांवर हा ब्लाऊज पेअर करा, खूपच स्मार्ट ब्युटिफुल दिसाल. तसेच सध्या सेट शेडेड प्रिंटेडचे प्लेन ऑर्गेन्झा ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. शॉर्ट पफ स्लीव्जमध्ये हा ब्लाऊज असून शेडेड प्रिंटमध्ये हा ब्लाऊज खूपच क्लासी वाटतो. या ब्लाऊजमध्ये दहा कलर ऑप्शन्स आहेत. अगदी ग्रे कलरही यामध्ये अवेलेबल आहे. सिंपल साडीलाही ग्रेसफुल आणि मॉडर्न टच द्यायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही साडीसोबत पेअर करा, खूपच सुंदर दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.